स्तूपाच्या गोलाकार आकारासारखं हे वरती कोरीवकाम झालेलं आपल्याला इथे दिसतं. हे बघा, तर वरच्या कातळामध्ये, त्या डोंगरामध्ये स्तूपाच्या आकाराचं कोरीवकाम झालेलं आहे.
इथे जर आपण बघितलं, कोरीवकाम पाहायला मिळत आहे. असं वाटतं या ठिकाणी स्तूप असावं, पण त्याची तोडफोड झालेली आहे. आज पूर्ण ते नष्ट झालेलं आहे. हे तुटलेलं स्तूप हेच सांगत आहे, या लेणीवरती अजून एक बौद्ध स्तूप होतं, याच्यावरून आपल्याला हे दिसून येतं.
येथील जर आपण बघितलं, हे भिक्षू निवासस्थान संपूर्ण भग्नावस्थेमध्ये आहे. हे येथील हे भिक्षू निवासस्थान आहे. तर भिक्षू निवासस्थानमधील हे जे कोरीवकाम बघतोय, हे रात्रीचे दिवे वगैरे लावण्यासाठी, अ, बुद्ध धम्माचे पुस्तकं वगैरे ठेवण्यासाठी हे कोरीवकाम झालं होतं. पण आज हे भिक्षू निवासस्थान पूर्ण भग्नावस्थेमध्ये आहे. या लेणीच्या तिसऱ्या मजल्यावरती देखील भिक्षू निवासस्थानचं कोरीवकाम झालेलं आहे. पण सध्या इथे लोखंडी शिडी आहे, वरती जाण्यासाठी बंदी आहे. पण प्राचीन काळातील, अ, जे बुद्ध लेणीची दगडी शिडी होती संपूर्ण तुटून गेलेली आहे. तर सध्या वरती जाण्यासाठी रस्ता बंद केलेला आहे. आपण ही बुद्ध लेणी, हे भिक्षू निवासस्थान आहे, ते बाहेरून पाहू शकतो. या साईडला देखील आपल्याला भिक्षू निवासस्थान पाहायला मिळतात, ते देखील पूर्ण उद्ध्वस्त झालेले आहेत. पुढे देखील भिक्षू निवासस्थान आहेत आणि इकडे पाण्या टाक्या देखील आपल्याला पाहायला मिळत आहेत. या लेणीच्या समोरील साईडला पावसाचं पाणी पडत आहे, धबधब्याचं पाणी पडत आहे.